काही प्लॉट इथं तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहता.
बरोबर. मी ज्यावेळेस या प्लॉटमध्ये आलो, आल्या आल्या गणेश डोंगरेंनी म्हणलं, तुम्हाला वाटतंय का नाही गेल्या वर्षी माझ्या प्लॉटमध्ये आल्यासारखं?
हा,
येस, म्हणजे गेल्या वर्षी हा हो.
मी त्यांनी आठवण केली. आता सुद्धा माझा प्लॉट आहे, असाच आहे प्लॉट माझा, पण त्यांनी मी गेल्या वर्षीचा प्लॉट आणि ही प्लॉट मला एकसारखं वाटायला लागला. तर गेल्या वर्षीचा माझा प्लॉट असाच होता, आता सुद्धा माझा चार एकर आहे.
ओके.
आता पंचवीस जूनला माझा पहिला तोडा झालाय.
काय रेट मिळाला सर तुम्हाला?
पहिल्या तोडाला मला रेट चौदा रुपये मिळाला होता आणि तीन तोडे झालेत.
बर,
शेवटचा तोडा मी चौदा तारखेला केला, अठरा रुपये रेट मिळाला होता मला.
अठरा रुपये.
हा
बघा साहेब, आणखीनही सहा एकरचा प्लॉट यांचा चालू आहे.
हा
त्यापैकी चार एकर चालू झालाय, दोन एकर एक महिन्याने चालू होणार आहे. ही एक प्रेरणा गणेश डोंगरे यांना.
एक तीन तोड्यामध्ये एकोणीस टन सातशे माल गेलाय मला माझा आतापर्यंत.
तीन तोड्यामध्ये एकोणीस टन
सातशे.
म्हणजे कॅल्क्युलेशन केलं तर मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळं माल भरपूर निघत आहे. आणि आपला प्लॉट किती एकरचा सर?
एक एकरचा प्लॉट.
एक एकरचा प्लॉट असून पहिला तोडा दोन टनाचा गेलाय.
ही बी कमी आहे, एक एकर दहा टन, दहा दहा गुंठे कमी वाटते एक एकर.
हो हा, एक एकरला कमीच आहे थोडं.
तीस तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
तीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
बर, याच्यासाठी तुम्ही लिक्विड मध्ये काय काय सोडलंय आजपर्यंत?
मी सगळं सोडलंय, प्रीमियम, ग्रो, ब्लूम, नायट्रोकिंग.
हा,
हे कंटिन्यू पंधरा पंधरा दिवसाला एक एक लिटर चालू आहे.
Continue premium, Nitroking, grow, bloom.
Bloom हे कंटिन्यू जीवामृतामधून चालू आहे पंधरा पंधरा दिवसाला.
बघा, जीवामृतामधून पण चालू आहे पंधरा पंधरा दिवसाला
आणि असं आहे.
आणि असंही प्लेन चालू आहे. एकदा जीवामृतात हो
आणि वरून स्प्रे पण चालू आहे. लिक्विडमध्ये बऱ्याच गोष्टी सोडल्या. आणखीन यांच्यासोबत आपले शेजारी शेतकरी आलेले आहेत. सर, आपलं नाव सांगा एक मिनिट.
माझं नाव सुभाष केरप्पा काळे, राहणार मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
काळे साहेब, तुम्ही मोहोळून आलात, खास प्लॉट पाहण्यासाठी आलात.
हं.
तुमचाही प्लॉट आहे असं बोललात. या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय बदल वाटतो?
खूप फरक आहे, सेटिंग जास्त आहे.
सेटिंग जास्त आहे.
हा, खूप सेटिंग आहे आणि मालाला क्वालिटी चकाकी चांगली आहे.
हा, मालाला क्वालिटी आणि चकाकी येते पूर्णपणे.
हं.
आणि सेंद्रिय आणि जैविक शेती केल्यामुळं जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के म्हणायला हरकत नाही, टोटल हा सेंद्रिय प्लॉट आहे.
सेंद्रिय प्लॉट.
बरोबर काका?
पंच्याण्णव टक्के.
पंच्याण्णव टक्के सेंद्रिय प्लॉट आहे. जिथे गरज पडेल तिथे थोडंफार वापरले असतील काही. तर यांनी गेल्या वर्षी माळीसरांचा प्लॉट बघून ही प्रेरणा त्यांना मिळाली.
हा प्रेरणा मिळाली.
एक वर्षापूर्वी
मला गेल्या वर्षीच म्हणले होते माळे सरांकडे जाऊ आपण.
माळीसरांकडे प्लॉट बघायला जाऊयात.
हा बरोबर
बरोबर आहे का?
बरं, तुम्ही आता काय सांगू शकता माळी सर, म्हणजे काय लोकांना घ्यायला पाहिजे यांच्याकडून?
अं, भोसले साहेब, तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आता सगळ्याला समोर दिसायला लागले, सगळ्याच लोकांना. म्हणजे आज आपण इथे दहा जण बसलो म्हणून नाही, आज या भूतलावर जेवढी शेती करते त्यांनी पुढे भविष्य दिसायला लागले की आपण शंभर टक्के ऑर्गॅनिककडे वळावं लागते आणि ऑर्गॅनिककडे वळायला सहज आपली शेती होणार आहे. कारण पूर्ण जमीन आज काय होईल, दगडापेक्षा खडक व्हायला लागली आणि जमिनीचा भुसभुशीतपणा नसल्यामुळं पिकाचं उत्पन्न तेवढं मिळत नाही.
बरोबर.
पण माणूस काय करतोय, चला ह्या वर्षी पाच क्विंटल झालं तर चला त्या वर्षी चार क्विंटल झालं, म्हणजे आपल्या मनाला मानून घ्यायला लागलाय. उत्पन्नात त्याची काय वाढ नाही. आणि उत्पन्नात वाढ करायची असली आपल्याला तर सेंद्रिय म्हणजे स्पष्ट म्हणतो तुम्हाला, ग्रीन प्लॅनेट या रिसर्च सेंटरकड किंवा या कंपनीकड आपण वळणं जरुरीचं आहे. आणि आपली काळाची जरूरत आहे आणि आपल्या पिकाची सगळ्यात महत्त्वाची जरूरत आहे. कारण पिकाला त्या गोष्टी सगळ्या दिल्या तर त्या उत्पन्नापासून, त्या पिकापासून आपल्याला शंभर टक्के भरघोस उत्पन्न मिळणार आहे आणि आपला आर्थिक स्तर चांगला होणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही खतापासून ते पूर्ण पूर्ण औषधापर्यंत, मग आपले मायक्रोन्यूट्रनचे औषधं असू द्या, आपले तुमच्या भाषेतल्या टॉनिकच्या असू द्या, एन पी के असू द्या किंवा एखादं पेस्टिसाईड असू द्या, या सगळ्या गोष्टी आपल्या ग्रीन प्लॅन्टकडे उपलब्ध आहेत आणि त्या गोष्टी तुम्ही ग्रीन प्लॅन्टच्याच वापराव्यात, ही माझी सगळ्यांना विनंती.
बर, तुम्ही आता एक बोलत बोलत वाक्य बोललात, कांदा पूर्वी तुमच्या रानामध्ये बेडग्याने काढावा लागत होतं, तर आजची परिस्थिती ग्रीन प्लॅनेटची तुम्ही खतं वापरल्यापासून तुम्हाला काय बदल वाटतो?
हो हो, खूप असा बदल वाटतो की या ग्रीन प्लॅन्टची मी भूमी पावडर आणि हे ब- हीच भूमी पावडर पाच किलोची किंवा आठ किलोची, बत्तीस किलोची अशी मी भरपूर गणेश कडून आणलेली आहे.
ओके. हा, बारा किलो. हा, ओके. आणि पन्नास किलोचे प्रोम पोटॅश पण वापरलेले
हा प्रोम पोटॅश ही प्रीमियम हे तर मी कंटिन्यू वापरलेलं आहे.
वापरलेला आहे.
लसूण कांदा आता सध्याच्या घडीला माझी आई स्वतःहून एवढ्या वयाची माझी आई आहे, बहात्तर ते चौऱ्याहत्तर वय असेल माझ्या आईचं.
ओके. हो.
माझी आई काठी टेकत काठी टेकत कांदा काढायला आली होती.
बर.
आणि माझ्या आईने जेव्हा कांदे काढायला सुरुवात केली तेव्हा ती म्हणत होती की तुझा बाप आणि मी बाबा बेडग्यानं कांदा काढत होतो या रानात, आज मी हातानं बुसू बुसू कांदा काढते. दोन्ही हाताने कांदा काढत होती आई बायांबरोबर, बहात्तर वय असून सुद्धा ती हातानं कांदा काढत होती. आणि तेव्हा म्हणत होती हात लावू दे ना कांदा, म्हणली कांदा तर असा आहे ती म्हणली बाबा. आणि म्हणलं सारखं त्याला ताकदच लावायची गरज नाही, हाताने बुसू बुसू कांदा बोधावर लावलेली होती अशी, म्हणजे बोधावर लावलेली होती.
म्हणजे तुमचे म्हणणं, तुमची किमया फक्त त्या भूमी पॉवर ग्रीन प्लॅन्टच्या औषधाची.
हा, त्या ग्रीन प्लांट भूमी पावडर ह्याच्या याच्यावरतीच होती.
बस बस बस.
आणि अजूनही कांदा माझा आत्ता बघायला आहे शेडमध्ये स्टॉक केलेला आहे.
स्टॉक केलेला आहे.
तुम्ही येऊन कांदा सुद्धा बघू शकता, लसूण सुद्धा बघू शकता की त्याला क्वालिटी आहे.
लसूण पण तसाच आहे.
ओके.
आणि विकताना सुद्धा त्याला भरपूर दिवाळीच्या टायमाला बियाच्या टायमाला का नाही लसूण पाचशे रुपये किलो गेल्या वर्षी विकला, लक्षात घ्या.
बर बर. तुमचं अभिनंदन सर.
हा, तर लसणाला एवढं मार्केट आहे आणि देशी लसूण आहे तो, लाल कुड्या आहेत त्याच्या, आणि तो लसूण आहे.
बर. ओके ओके.
आता कांदा शेजाऱ्याने पण माझ्या वखारीमध्ये ठेवलेला आहे, पण त्या कांद्याला आणि माझ्या जैविक ही ग्रीन प्लांटची जी भूमी पावडर याचा वापर केल्यामुळं याला ग्लेजिंग, चमक कांद्याला, शायनिंग खूपच छान आहे.
हो, वापर केलेल्या कांद्याला. हा, ओके. शायनिंग कॅनॉपी. हा,
आणि खायला पण कांदा छान आहे, खूप सुंदर.
आणि खायलाही चांगला आहे. आणि लोकांचा कांदा सडतो ठेवल्यानंतर, याच्यामध्ये किपिंग क्वालिटी जी म्हणतो आपण जास्त आहे
होय, सोडतो ती जास्त आहे, जास्त आहे. त्याला अजून काढला नाही, टाकल्यापासून कांद्याला काढला नाही,
टाकल्यापासून. बाकीचे लोक काय करतात, खालीवर करतात हवेत.
खालीवर करतात नाही, बाया लावून मी खालीवर केलंय, आता सध्या केलंय, पण माझ्या कांद्याला अजून काय केलेलं नाही.
हा बर, चालेल. तुम्ही काळी आई वाचवा या मिशनमध्ये सहभागी झाला साहेब. तुम्ही रिटायर झालेले आहात तरी तुमच्या शेतीची आवड असल्यामुळे तुम्ही या मिशनमध्ये सहभाग झालात. आणि हा
सहभागी का झालो? कॅन्सर सारखे आजार वाढायला लागले.
हो
आपण केमिकल युक्त किंवा रासायनिक खतं घालून आपल्या जमिनीतून पिकवलेलं प्रॉडक्ट आपण जगाला का खाऊ घालावं, कशासाठी खाऊ घालायचं?
बरोबर, अगदी बरोबर.
त्याच्यापासून आजार वाढतो. म्हणून आपण सेंद्रिय शेती किंवा ग्रीन प्लॅन्ट तुमचं जे जैविक असतो, ऑर्गॅनिक असतो, या औषधं ही खतं वापरल्याने काय होतं, त्याची क्वालिटी सुधारते आणि हे रोगराईला त्याचा प्रतिबंध बसेल, रोगराई कमी होईल. त्यासाठी मी याच्याकडे जास्त वळलो.
अच्छा, आपल्यासोबत आणखीन एक आपले मास्टर म्हणायला हरकत नाही, सेंद्रिय शेतीचे मास्टर हांडे साहेब आले.
महत्वाचा
साहेब, तुम्ही आजपर्यंत लोकांना मार्गदर्शन करता आणि इथंही मार्गदर्शन केलं, या प्लॉटमध्ये मार्गदर्शन तुमचं पण आहे, तर तुम्हाला काय वाटतं हा प्लॉट बघून?
कसं आहे, अं, पपईचे सेटिंग व्हायला त्रास होते सुरुवातीला.
हा
ज्यावेळेस सेटिंग त्याला खालून ज्यावेळेस सेटिंग होईल, ती खालून जी सेटिंग झालेली ती महत्वाची.
हा ओके
वरच्या सेटिंगला तुम्हाला मार्केट सापडत नाही.
हो
त्याच्यामुळे कसं आहे, खालून ज्यावेळेस सेटिंग होते, खालचा माल मार्केटला ज्यावेळेस टायमिंग मध्ये येईल त्यावेळेस तुमच्या मालाचे रेट सापडल्यामुळे पैसे जास्त होते.
हम्म ओके बर
आणि दुसरी गोष्ट काय आहे की आपले ग्रीन प्लॅनेटचे जे औषध आहे हे जर वापरले तर सेटिंगला आणखी चांगली मदत होते.
हो सेटिंगला आणखीन चांगली मदत.
हे उन्हाळ्यात सेटिंग आहे सगळं.
आणि हा टेम्परेचरला जास्त करून माल सेटिंग होत नाही. तर हे ग्रीन
बघा, हांडे साहेबांचं म्हणणं आहे की टेम्परेचरला माल सेटिंग होती, पण प्युअरली ग्रीन प्लॅन्ट बाय प्रोडक्टचे प्रोडक्ट वापरल्यामुळं हे जी सेटिंग आहे
मुळं हे सेटिंग आहे.
हा.
बुडापासून एकही झाड असं नाही की तुम्हाला दिसणार नाही. आता तीन दुसरा तोडा चालू होईल त्यांचा, बुडापासून जे माल आहे ते शेंड्यापर्यंत आणि पूर्ण सेटिंग आजही चालूच आहे आणि एकही झाडाला व्हायरस प्रकारचा आजार कुठेही दिसत नाही.
एकही व्हायरस नाही झाडावर.
आणि या औषधाचं वैशिष्ट्य आहे की महत्वाची जी तुमची कॅनॉपी आहे वरची, ती कॅनॉपी कायम राहते.
हे
कॅनॉपी टेम्परेचर मध्ये राहिल्यामुळे खालच्या मालाला टेम्परेचरचा जास्त त्रास ताण सहन करता येत, त्याच्यामुळे सेटिंग आणखी चांगली.
म्हणजे उन्हाचा ताण किती जरी आला तर ह्या औषधामुळे ताण येऊ देत नाही, मुळीवरही ताण येऊ देत नाही आणि पानावरही ताण येऊ देत नाही.
ताण येतो, ताण येऊ.
म्हणजे हे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणलं मी मगाशी हे वाक्य, म्हणजे उन्हाचा ताण जरी किती आला ताण तरी ते पाणी टिकवून ठेवतो मुळीला आणि पानावरती जे स्ट्रेस येतो ते स्ट्रेस येऊ देत नाही. याची सेंद्रिय शेती केल्याची किमया ही आहे. तरी मी आज इथेच व्हिडिओ थांबवण्यासाठी सदाशिव डोंगरे सरांना विनंती करतो. धन्यवाद सर.